श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उतरंड देव्हाऱ्यात का ठेवावी, उतरंड देव्हाऱ्यात कधी ठेवावी, उतरंड कोणत्या धातूची घ्यावी, उतरंडीमध्ये काय भरावे, उतरंडीमधील धान्य कधी बदलावे अशा प्रकारची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पौर्णिमेला जेव्हा लक्ष्मी घरात येते आणि प्रत्येक घरात फिरत असते, घरात गेल्यानंतर तिला जरी उतरंड दिसली धान्याची तर तिची कृपादृष्टी ही या उतरंडीवर व्हावी आणि धनधान्यांनी आपलं घर सुखसमृद्धीने आनंदाने भरून राहावं म्हणून ही उतरंडीची रास प्रत्येक घरात असायला हवी. घरातला कुठलाही कुंभ रिकामा राहू नये म्हणून देवाकडे केलेले साकडे म्हणजे उतरंड. कुंभ म्हणजे तो जलकुंभ असेल किंवा मग तो धान्य कुंभ असेल. आपल्याला उतरंडीची प्राणप्रतिष्ठा ही पौर्णिमेच्या दिवशीच करायची असते. आपल्या देवघरातील उतरंडीमध्ये भरलेले जे धान्य असते ते धान्य आपल्याला फक्त पौर्णिमेच्याच दिवशी बदलायचे असते. आपल्याला हे उतरंडीमधले धान्य महिन्याच्या महिन्यालाच बदलायचे असते. उतरंड ही 5 राशींची असते किंवा 7 राशींची असते. तुमच्याकडे जेवढ्या राशीची उतरंड आहे तेवढ्या राशीचे धान्य आपल्याला त्यामध्ये भरून ठेवायचे असते. प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला या राशीमधले धान्य त्या त्या डब्यामध्ये टाकायचे असते. महिनाभर आपण हे सर्व धान्य देवासमोर ठेवले होते, त्यामुळे या धान्यावर देवांची कृपादृष्टी असते आणि या धान्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. उतरंडीमध्ये 5 प्रकारचे धान्य भरून घेऊ शकता किंवा कुठलेही एक प्रकारचे धान्य 5 कुंभामध्ये भरून घेऊ शकता. तुमच्याकडे जर एक उतरंड असेल तर ती सुद्धा तुम्ही देवाकडे ठेवू शकता. आपल्याला एक कुंभ हा धन्याचा भरायचा आहे, कारण धने हे धनाचे स्वरूप आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर यांना अतिशय प्रिय असलेले धने हे आपल्याला एका कुंभामध्ये भरायचे आहेत. एका चौरंगावर किंवा पाटावर उतरंड मांडून घ्यायची. उतरंडीला हळदी कुंकू लावून घ्यायचे, त्यानंतर त्यामध्ये धान्य भरून घ्यायचे, फूल वाहून घ्यायची, नंतर धूप दीप लावून घ्यायचा आणि अशा प्रकारे तुमच्या उतरंडीची पौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये प्राणप्रतिष्ठा करायची आहे. आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी देवघरामध्ये जर आपण उतरंड ठेवली तर लक्ष्मीची म्हणजेच लक्ष्मी हे अन्नपूर्णा मातेचे दुसरे रूप आहे, त्यामुळे तिची कृपा आपल्या घरावर राहावी. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी तुम्ही देवघरामध्ये उतरंड ठेवू शकता. आपल्याला उतरंडीमध्ये धान्य ठेवताना ते धान्य अख्खे ठेवायचे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.